सर्वप्रथम आदरणीय दादा पाटील, आदरणीय कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करतो, अभिवादन करतो आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य संजय नगरकर सर, त्याचबरोबर आजचे प्रमुख पाहुणे श्रीकांत कुंदेन सर, आशिष कलश सर, माझे मित्र तुमच्या कॉमर्स विभागाचे प्रमुख Sanjay Yadav sir, Sanjay Ahivale sir, Hatekar sir, ही जी नावं घेतली सगळी राजापूरची गँग आहे आमची. म्हणजे राजापूरला Nagarkar sir, Hatekar sir, Yadav sir, Ahivale sir, आम्ही सगळ्यांनी 20 वर्षापूर्वी काम केलं आहे. त्यामुळे इथं उभं राहताना मला विशेष आनंद होत आहे. आणि त्यातल्या त्यात नगरकर सरांनी जी स्वतःची डेव्हलपमेंट केलेली आहे ते माझ्याकडे राजापूरला मराठीचे प्राध्यापक म्हणून सुरुवातीच्या काळात त्यांच्या करिअरच्या प्राध्यापक म्हणून काम करत होते. त्यावेळेला NSSचे विभाग प्रमुख होते आणि NSSचं जे मुंबई विद्यापीठाचं पुरस्कार तो सुद्धा आमच्या त्या राजापूरच्या कोपऱ्यातल्या कॉलेजला त्यांनी मिळवून दिलेला आहे. पहिल्यांदा मी नगरकर सरांची जी आत्तापर्यंतची वाटचाल आहे आणि त्यांनी जी प्रगती केलेली आहे आणि इथं जो कामाचा ठसा उमटवलेला आहे त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो. मी त्यांच्याबद्दल कृतज्ञताही व्यक्त करतो. आज रयत शिक्षण संस्थेच्या एकूण प्रशासनामध्ये खूप मोठी पोकळी आहे. बरेचसे प्राचार्य रिटायर झाल्यामुळं जवळजवळ 14 जागा रिकाम्या आहेत आणि मध्यंतरी त्या 4-5 जागा नवीन भरल्या, त्याच्यामध्ये तुमच्याकडे नवीन प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर आले आणि आत्ताच्या ज्या नवीन सिनेरिओमध्ये खूप डॅशिंग आक्रमकपणे काम करतायत. म्हणजे आमच्यापेक्षा शेरा सव्वाशेर ठरेल असं त्यांचं काम आहे. मला खूप आनंद होत आहे, कारण प्रशासन, नवीन नवीन उपक्रम आणि तुमची ती शिस्त, स्वच्छता, सगळ्या गोष्टी ज्या महाविद्यालयीन शैक्षणिक प्रशासनामध्ये आवश्यक आहेत त्या सगळ्या इथं दिसत आहेत. त्यामुळं नगरकर सर आणि त्यांची टीम निश्चितच अभिनंदनास पात्र आहेत. आणि त्याचाच पुढचा भाग म्हणून आपण रयत शिक्षण संस्थेचे जे 3 उपक्रम सध्या जोमानं सुरू आहेत, artificial intelligence, startups, research, innovation आणि स्पर्धा परीक्षा केंद्र, या सगळ्यामध्ये आम्ही आता जोरानं काम करत आहोत. आणि त्या दृष्टीनं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं सुद्धा लिडरशिप हायस्कूलमध्ये जे शिकवायचं आपल्याला ते सगळं कर्जत कॉलेज करणार आहे. पुण्याला रयत शिक्षण संस्थेनं CIII केंद्राची म्हणजे स्थापना केलेली आहे साधारण 2018मध्ये. त्याची थोडीशी मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगू इच्छितो. संस्थेचे मार्गदर्शक आणि जागतिक लीडर आदरणीय शरद पवारजी यांच्या संकल्पनेतून विद्यार्थी हिताचा सतत विकासाचा ध्यास घेतला जातो. त्या अनुषंगाने 10 वर्षापूर्वी त्यांनी संगणक चळवळ आपल्याकडे सुरू केली आणि आता जी सामाजिक परिस्थिती आहे किंवा शैक्षणिक आपण पदव्या वगैरे घेतल्यानंतर बाहेर पडल्यानंतर पाहिलं तर नोकरीची संधी खूप कमी आहे. मग पवारसाहेबांच्या लक्षात आलं की विद्यार्थ्यांना नोकर न बनवता नोकऱ्या देणारे आपण तयार केले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या तीन महत्त्वाच्या ठिकाणी CIII centre चालू केले. एक आहे सातारा इथं, दुसरं हडपसर आणि तिसरं वाशी मुंबई इथं. CIII म्हणजे centre for innovation, incubation and implementation. तर त्याच्यामध्ये एखादी आयडिया इन्क्युबेट करणं याचा अर्थ काय, समजा आपण कोंबडीचं पिल्लू जर पाहिलं तर त्याचं पालनपोषण करावं लागतं, that is incubation, आणि मग भविष्यामध्ये मोठं होतं आणि ते प्रॉडक्टिव्ह होते आहे. तर एखादी आयडिया त्याच्यावर सतत काम करणं आणि त्याच्यातून मोठा उद्योग धंदा उभा करणं हा या इन्क्युबेशन सेंटरचा उद्देश आहे. आपल्याकडं आत्तापर्यंत रिसर्च पेपर, त्याच्यापुढे पेटंट्स, फॉर एक्झाम्पल आमच्या हडपसर कॉलेजचा जर आपण विचार केला तर 50 पेटंट्स आहेत. पण पेटंटच्या पुढं त्याचा समाजासाठी उपयोग काय, तर ते आपण स्टार्टअपकडे जायला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं हे स्टार्टअप सेंटर अर्थात इनोव्हेशन सेंटर आमच्याकडे लक्ष्मीबाई भाऊराव पाटील फाउंडेशनचं जे इनोव्हेशन सेंटर आहे ते सुरू आहे. गेल्या 4-5 वर्षामध्ये आम्ही त्या परिसरामध्येच काम करत होतो, पण आता आम्ही ते एक्सपांड करायचं ठरवलं आणि हे CIII centre Pune विद्यापीठातली जी रयत शिक्षण संस्थेची कॉलेजेस आहेत त्यांना कोलॅबरेटिव्ह वर्क किंवा एकमेकाला मदत करण्याचं ठरवलं गेलं. आणि त्या अनुषंगानं पुणे जिल्ह्यातली, नगर जिल्ह्यातली ही जी कॉलेजेस आहेत संस्थेची ती त्या CIIIला जोडण्यात आलेली आहेत. आम्ही श्रीरामपूर कोपरगावलाही गेल्या पंधरवड्यामध्ये जाऊन आलो. आता आज कर्जत श्रीगोंदा, की जेणेकरून तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊन नवीन संस्थेमध्ये काहीतरी इतिहास घडेल. आज स्पर्धा परीक्षा केंद्राचे सेंटर जे ती सगळीकडे सुरू आहे, त्याचे रिझल्ट पण चांगले येत आहेत. बहुतांशी जर आपण प्रशासकीय आढावा घेतला महाराष्ट्राचा तर तिथले प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते पर्सेंटेज सगळं रयतचं जास्त आहे. म्हणजे रयतच्या वेगवेगळ्या हायस्कूलमध्ये शिकलेले, कॉलेजमध्ये शिकलेले, स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये अभ्यास केलेले विद्यार्थी आता प्रशासनामध्ये आहेत आणि त्यांचा आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नेहमी मदत होत असते. आणि त्यातूनच अशा प्रकारचं जे विकास आहे, फॉर एक्झाम्पल ऑडिटोरियम, याच्यात अनेकांनी आपल्याला मदत केली. तर हे समाजाचं काम आहे. दादा पाटलांनी सुरुवात केली छोट्या प्रमाणात, आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे आणि भविष्यामध्ये आणखी तो वाढावा ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं तुम्ही स्पर्धा परीक्षा केंद्र असेल, संशोधन असेल, माजी विद्यार्थी संघ असेल, अनेक उपक्रम आहेत संस्थेचे. तुम्ही वेबसाईटला जा, सर्च करा, जगामध्ये काय चाललंय ते सर्च करा, दोन्हीचं कम्पेअर करा, त्याचा समरी करा आणि आपण स्वतः काय करू शकतो या दृष्टीने विचार करा. आम्ही महाविद्यालयाच्या पातळीवर तर हे सगळं करत असतो, पण विद्यार्थ्यांनी प्रतिसाद द्यावा. पूर्वी कर्मवीरराव भाऊराव पाटलांनी विद्यार्थी आपले परदेशात पाठवले लॉ सारखी डिग्री घ्यायला. आता परदेशाचा अप्रूप राहिले नाही, परंतु परदेशाच्या उंचीचं संशोधन करणं, चीनमध्ये काय चाललंय, अमेरिकेमध्ये काय चाललंय आणि आपण इथं त्याच्यात इनोव्हेशन काय करू शकतो, हा विचार तुमच्या पुढे यावा म्हणून आज आम्ही कुंदन सरांना घेऊन आलोय. तर ते तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करतील. मला इथं नेहमीच मी येतो, मी पूर्वी श्रीगोंद्याला होतो, त्याचबरोबर पूर्वीचे प्राचार्य गायकवाड साहेब असतील, बाळ कांबळे सर असतील आणि आमचे नगरकर सर असतील, माझा सतत संपर्क आहे. आपण देवाणघेवाण करत राहू आणि एक नवं काहीतरी उभं करू ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.